चला.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत? मग आजची एक महत्वाची खुशखबर अशी असेल की आज आपण एका नवीन घटकाला सुरुवात करतो. नवीन घटक म्हणल्यानंतर होतं असं की नवीन आव्हान असतील, नवीन अभ्यास असेल, नवीन संकल्पना असतील, नवीन संदर्भ असतील. पहिल्या घटकापेक्षा या घटकातले संदर्भ नक्कीच वेगळे असतील. या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, पण तरी सुद्धा आजच्या या नवीन घटकासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांचं, जिनियस योद्ध्यांचं सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आजचा जो घटक आहे ज्याचं नाव आहे व्यावसायिक सेवा, अतिशय महत्वाचा घटक आपल्या एकंदरीत सर्व परीक्षांसाठी किंवा सर्व घटकांमधील सर्वात मोठा घटक जर कोणता असेल तो आहे व्यावसायिक सेवा. तर व्यावसायिक आणि व्यवसाय हा व्यवस्थापनाचा खूप महत्वाचा भाग आहे. व्यवसाय संघटन हे व्यवस्थापनाचा खूप महत्वाचा भाग आहे आणि आपला जो काही विषय आहे तोच आहे व्यवस्थापनाशी निगडित असणारा. आणि म्हणून आज आपण या धड्यांच्या बाबतीत माहिती घेताना नक्कीच अशी सुंदर अतिशय चांगल्या पद्धतीने आज तो घटक आपण घेणार आहोत आणि त्याची सुरुवात कशी आहे थोडंसं समजून घेऊया. प्रथमतः आज जो घटक आपण घेतो त्याचं नाव आहे व्यवसाय सेवा. आणि ह्या व्यवसाय सेवा बघा, यापूर्वी तुम्हा सर्वांना एक गोष्ट मला सांगायची की आपण व्यवस्थापनाची तत्वे, व्यवस्थापनाचे कार्य आणि उद्योजकतेचा विकास हा घटक पूर्णपणे शिकून झालेला आहे. तो यातले बरेच घटक म्हणण्यापेक्षा यातला एक 70%, 60 ते 70% भाग आपल्याला परिवर्तन लर्निंग सेंटर ऍप वरती उपलब्ध आहे. आणि आता जो आपण पाहत आहोत तो युट्यूबला पण आहे आणि परिवर्तन लर्निंग सेंटर ऍप वरती आहे. परंतु फक्त युट्यूबला आपण काही मोजके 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 असे व्हिडिओ टाकतो, हेही लक्षात असू द्या. त्यासाठी सगळ्यांनी युट्यूब चॅनलला तर जॉईन व्हायचंच, जे की ज्याच्यामुळे आपण सगळेजण जोडले गेलो आहोत ते चॅनल तुम्हाला सगळ्यांचं आवडतं लाडकं चॅनल आहे, त्याचं नाव आहे जिनियस कॉमर्स क्लासेस लोहा. आणि इथं आपण सगळेजण एकमेकांना जोडले गेले आहोत, पण आणखीन चांगल्या पद्धतीने जोडण्यासाठी परिवर्तन लर्निंग सेंटर ऍप वरती आपण नक्कीच तो कोर्स उपलब्ध केलेला आहे, त्याचा नक्कीच आपण लाभ घ्यावा अशी आपणास विनंती करतो. आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्कीच काय करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि ते तुम्ही नेहमीच करता, त्याबद्दल काही सांगायची गरज नाही, पण तरी सुद्धा नवीन विद्यार्थ्यासाठी मात्र आपल्याला हे शेअर करायचंय आणि त्यांच्यापर्यंत हे पोहोचवायचंय. ठीक आहे. तर बघा, आज आपण शिकवणारा घटक आहोत तो म्हणजे व्यवसाय सेवा. आणि व्यवसाय सेवामध्ये कोणकोणत्या अशा सेवा आहेत की जे व्यवसायाच्या माध्यमातून केल्या जातात. प्रथमतः सेवा कोणकोणत्या आहेत, तर शिक्षण ही सेवा आहे, आरोग्य ही एक सेवा आहे, मनोरंजन ही एक सेवा आहे, हॉटेल व्यवसाय ही एक सेवा आहे. तर ह्या सगळ्या सेवा देणाऱ्या गोष्टी आहेत. आणि आजच्या काळामध्ये ज्या ज्या सेवा देणाऱ्या गोष्टी आहेत त्याच जगामध्ये सगळ्यात प्रसिद्ध तंत्रज्ञान ही एक सेवा आहे, टेक्नॉलॉजी एक सेवा आहे. तर या अशा सगळ्या ज्या सेवा आहेत त्या सेवा काय करत आहेत तर व्यवस्थापनामध्ये आणि नफ्यांच्या बाबतीमध्ये अतिशय उत्कृष्ट आणि मोलाची कामगिरी जगामध्ये पार पाडत असतात. आणि सेवा हा एक खूप महत्वाचा भाग बनलेला आहे, कारण सेवा ह्या अशी गोष्ट आहे की जी एकाने दुसऱ्याकडे द्यायची असते. ह्या तशा अहस्तांतरणीय आहेत की म्हणजे सेवा आपण देऊ शकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता प्रथमतः आपण समजून घ्यायचंय की व्यवसाय सेवामध्ये आपण कोणकोणत्या सेवांचा अभ्यास करणार आहोत. तर पहिल्यांदा बघा, आज पहिला घटक आहे, तर आज आपण व्यवसाय सेवाबद्दल थोडीशी माहिती या ठिकाणी घेणार आहोत प्रस्तावनेच्या माध्यमातून. त्यानंतर सेवा म्हणजे काय, त्यामागचा नेमका अर्थ काय आहे त्याची पण माहिती घेणार आहोत. आणि सेवा यांची व्याख्या फिलिप कोटलर आणि अमेरिकन मार्केटिंग असोसिएशन यांची एक व्याख्या, दोन व्याख्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि नंतर आपण पाहणार आहोत व्यवसाय सेवा आणि व्यवसाय सेवेची वैशिष्ट्ये. इथं आलेलं नाही, व्यवसाय सेवा आणि त्या सेवेची वैशिष्ट्ये. सेवा म्हणजे काय हे झाल्यानंतर सेवा या नेमक्या कशा असतात, अतिशय 3-4 मार्काची तयारी करून 4 मार्काची आपल्याला तयारी करून द्यायला हा एक पॉईंट असणार आहे. आणि त्यानंतर मग कोणकोणत्या सेवाबद्दल माहिती, सेवा भरपूर आहेत परंतु आपण कोणकोणत्या सेवांबद्दल माहिती पाहणार ते म्हणजे बँकिंग सेवा. ह्या अशा सेवा आहेत व्यवसायामधल्या की सेवा ही एकतर मोबदला सेवेमध्ये अपेक्षित नसतो, परंतु ज्या सेवा अशा आहेत की ज्यांच्यामध्ये मोबदला अपेक्षित आहे त्या सेवांची माहिती आपण बघणार आहोत, जी की व्यवसाय दृष्टीने खूप महत्वाची आहे. बँकिंग ही सेवा आहे, इथं व्याजाच्या माध्यमातून. त्यानंतर विमा ही एक सेवा आहे, वाहतूक ही एक सेवा आहे, गोदाम ही एक सेवा आहे आणि संप्रेषण ही एक सेवा आहे. तात्पुरते आपण जवळपास 1 2 3 4 5 5 सेवा आपण पाहणार आहोत. घटक आहे 4 नंबरचा आणि सेवा आहे 5. तर ह्या लक्षात असू द्या आणि यांचा आपल्याला प्रत्येक वेळा, खरं तर हा सगळ्यात मोठा घटक आहे, कदाचित किती दिवस लागतील, किती लेक्चर होतील हे आता तर काही सांगणं शक्य नाही, ते त्या येणाऱ्या पुढील बाबीवरती ते अवलंबून असेल. तर प्रथमतः आज आपण समजून घेऊ की नेमकं सेवा म्हणजे काय. तर बघा, सेवाची व्याख्या या ठिकाणी फिलिप कोटलर या तज्ञांनी केलेली आहे. या ठिकाणी त्यांचा फोटो तुम्ही पाहू शकता, है ना, मोग्या मो खुश हुआ अशा पद्धतीचा फोटो आहे. तर बघा, ते आहेत फिलिप कोटलर. त्यांचं म्हणणं काय आहे बघा, सेवा ही अशी कार्यक्षमता असते जी एक पक्ष म्हणजे एक व्यक्ती दुसऱ्याला देऊ शकतो, जी मूलतः अदृश्य असते आणि परिणामी कोणत्याही गोष्टीच्या मालकीची नसते आणि कोणत्याही गोष्टीच्या मालकीची नसते. त्यांचे उत्पादन एखाद्या भौतिक उत्पादनाशी जोडले जाऊ शकते किंवा जोडले जाऊ शकत नाही.
पुन्हा एकदा बघून घ्या. बघा या ठिकाणी शेवटचं वाक्य काय सांगते, त्यांचे उत्पादन एखाद्या भौतिक उत्पादनाशी जोडले जाऊ शकते किंवा नाही, असं दोन्ही पण आहे. सेवेच्या बाबतीत आपल्याला एकतर उत्पादनाची सेवा असू शकते किंवा उत्पादनाची सेवा सुद्धा असू शकत नाही. म्हणजे एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण लोकांची वाटप केलं किंवा चांगल्या पद्धतीचं नियोजन जर केलं, सहकार्य केलं, तर ती एक प्रकारची सेवाच आहे, पण ती वस्तूशी निगडीत आहे का? नाही. तर मग जे सेवा ही एखाद्या वेळेस वस्तूशी निगडीत असू शकते किंवा वस्तूशी निगडीत असू शकत नाही, असं फिलिप कोटलर यांचं मत होतं. सेवा ही अशी कार्यक्षमता आहे, म्हणजे कार्यक्षमता, बघा हा शब्द खूप महत्वाचा आहे, की अशी कार्यक्षमता असते जी एक पक्ष दुसऱ्याला देऊ शकतो, साहजिक देऊ शकतो, एखादा व्यक्ती दुसऱ्याची सेवाच्या दृष्टीतून काम करू शकतो, देऊ शकतो, आणि जी मूलतः अदृश्य असते, सेवा आपण पाहू शकत नाही. असं दिसतंय सेवा केली म्हणजे नेमकं काय केलं असं सांगता येते का? सेवा केली, एखादी वस्तू तयार केली म्हणजे आपण सांगू शकतो की हा मी मोबाईल तयार केला किंवा हा लॅपटॉप तयार केला, हे आपण एक वस्तू रूपात सांगू शकतो. परंतु सेवा मात्र आपण सांगू शकत नाही, कारण ते अदृश्य, मूलतः अदृश्य असते आणि परिणामी कोणत्याही गोष्टीच्या मालकीची नसते. बघा, त्याचे उत्पादन एखाद्या भौतिक उत्पादनाशी जोडले जाऊ शकते किंवा नाही, हे फिलिप कोटलर यांचं मत होत. हे लक्षात ठेवायचं, आपल्याला ही व्याख्या पाठ करायची म्हणजे करायचीच, ठीक आहे. तर दुसरी सोपी व्याख्या जे अमेरिकन मार्केटिंग असोसिएशन या ठिकाणी केलेली आहे, हे पाहू शकता इथं अमेरिकन मार्केटिंग असोसिएशनचा हा एक सिम्बॉल आहे की खूप मोठा असोसिएशन आहे, जगातलं मला वाटतं सगळ्यात मोठा असोसिएशन आहे की ज्यांनी ज्यांचं आताच जे आहे जे सिम्बॉल आहे हे अमेरिकन मार्केटिंग हे असोसिएशन एक सिम्बॉल, हे लक्षात राहू द्या. आणि त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी केलेली जी व्याख्या आहे ही पण आपल्या लक्षात ठेवायची आहे. विक्री किंवा वस्तूच्या विक्री संदर्भात देण्यात येणाऱ्या कृती, फायदे किंवा समाधान. सेवेचं सगळ्यात महत्वाचं जर टार्गेट काय असेल तर सेवेतून मिळणारं समाधान. मग ते वस्तूच्या माध्यमातून आपण जर दिलं लोकांना तर ते समाधान आहे. समजा एखाद्या अपंग व्यक्तींना चालता येत नाही, ही गोष्ट खरी आहे, कारण त्यांना पाय नाही तर चालता येणार नाही. परंतु एखादी व्यक्ती त्याला जर एखाद्या सेन्सरच्या माध्यमातून कृत्रिम पाय जर जोडत असेल, आर्टिफिशियल जर लेग जर त्याला जोडत असेल, पाय जोडत असेल, तर याचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीनं त्या लोकांसाठी केलेलं काम आणि त्या लोकांच्या चेहऱ्यावरलं समाधान किंवा त्या लोकांच्या चेहऱ्यावरलं हास्य की मी चालू शकतो, मी एखादं काम करू शकतो, याचं समाधान त्या उत्पादकाला मिळू शकतं. म्हणून सेवा ही एक अशी गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये विक्री संदर्भात देण्यात येणाऱ्या कृती, काय केलंय आपण काम सेवेच्या संदर्भात ते एक, फायदे किती झाले ते एक, आणि शेवटी समाधान किती मिळालं याच्याशी ते संबंधित आहे. म्हणून अमेरिकन मार्केटिंग असोसिएशन आपल्याला सांगते विक्री किंवा वस्तूच्या विक्री संदर्भात देण्यात येणाऱ्या कृती, फायदे किंवा समाधान म्हणजे काय होय, पुढे तुम्ही जोडू शकता, म्हणजे सेवा.
म्हणजे सेवा होय. हे अमेरिकन मार्केटिंग असोसिएशनचं हे मत आहे आणि ही व्याख्या म्हणून आपल्याला या ठिकाणी देण्यात आली. आता सेवांच्या बाबतीत आता आपल्याला पाहायचे सेवांची वैशिष्ट्ये. काय असते सेवा, कशी असते, त्या मागची भूमिका काय असते आणि सेवा ही विशेष का मानली जाते, आयुष्यामध्ये सेवा ह्या विशेष का मानल्या आहेत, जगामध्ये सेवेला एवढं महत्व का देण्यात आलं आहे, तर ते समजून घेण्यासाठी आपल्याला त्यांचं वैशिष्ट्य समजून घ्यावं लागेल. मग वैशिष्ट्य समजून घ्यायला तर वेळ नको लावायला, तर मग सुरुवात करूया. सेवा ह्या अमूर्त असतात, म्हणजे पाहता येत नाही. जसं की आता इथं तुम्ही पाहत असाल की आला आला वारा, गेला गेला वारा, ही झाडं जी वाकली झुकली ही कशी आहेत, तरी कशा साहाय्यानं की हवेच्या साहाय्यानं किंवा वाऱ्याच्या साहाय्यानं ती झुकलेली आहेत. पण वारा जर दाखवा म्हणलं तर दाखवू शकणार आहेत का आपण? नाही दाखवू. अगदी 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 त्याच पद्धतीनं या ठिकाणी सेवा सुद्धा कशा आहेत, अमूर्त स्वरूपाच्या आहेत, त्या दिसू शकत नाहीत. तर मग समजून घ्या बघा, हा मुद्दा आपल्याला काय सांगतोय, हा मुद्दा आपल्याला सांगतोय की बाळांनो हे लक्षात ठेवा. हा मुद्दा म्हणतोय बाळांनो मला लक्षात ठेवा, मी तुमच्या परीक्षेमध्ये कामाला पडणार आहे, हे तो म्हणतोय. आता त्याच्यामध्ये तो काय म्हणतोय ते मी सांगणार. सेवा ही भौतिक उत्पादन नाही जी स्पर्श केली किंवा पाहिली जाऊ शकते. दुसरं, खरेदीदार किंवा प्राप्तकर्त्याद्वारे सेवा अनुभवली जाऊ शकते. बघा हे खूप महत्त्वाचं. जो खरेदी करणार आहे त्याला ती सेवाचा उपयोग घेतल्यानंतर, त्या वस्तूचा उपयोग घेतल्यानंतर त्याला मिळणारं जे काही ते त्याचा तो एक अनुभव, हे एक सेवेचं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरं, प्राप्तकर्त्याद्वारे खरेदीदार किंवा ज्यांच्याकडे मिळाली, म्हणजे खरेदीदार आणि प्राप्त एकच आहे, तर त्यांना जी सेवा मिळाली आहे ती सेवा काय करता येते, अनुभवता येते, परंतु ती पाहता मात्र येत नाही. सेवांमध्ये भौतिक स्वरूपाचा अभाव असतो. भौतिक स्वरूप म्हणजे आकार है ना, त्यानंतर त्याचं चिन्ह है ना, ज्या गोष्टी आपण सहजपणे पाहू शकतो, एखाद्या वस्तूचा आकार पाहू शकतो, तसं सेवेच्या बाबतीत पाहता येत नाही. सेवेचा नेमका आकार कसा आहे हे सांगता येणार नाही. सेवा नेमकी कशी असते हे आपण सांगू शकत नाही, तिच्या स्वरूपाविषयी आपण सांगू शकत नाही. मात्र तिचं वैशिष्ट्य आपण पाहत आहोत, त्याच्यामध्ये सेवा ही कशी आहे, अमूर्त आहे, ती अनुभवली जाऊ शकते. सेवांमध्ये भौतिक स्वरूपाचा अभाव असतो आणि म्हणून त्या कशा असतात, अमूर्त असतात. बा सेवा अमूर्त का असतात त्याचा मुद्दा आपल्याला इथं सांगता येईल. सेवा या भौतिक स्वरूपाच्या नसतात, सेवा या भौतिक स्वरूपाच्या नसतात, अभाव असतो म्हणण्यापेक्षा स्वरूपाच्या नसतात, म्हणून त्या कशा असतात, अमूर्त असतात. अमूर्ततेमुळे सेवा वस्तूसारख्या दर्शविल्या जाऊ शकत नाहीत, वस्तूसारख्या त्या दर्शविल्या जाऊ शकत नाहीत, म्हणून त्या अमूर्त आहेत. आणि म्हणून सेवा प्रदात्यांनी म्हणजे सेवा देणाऱ्यांनी, प्रदाता म्हणजे काय, सेवा देणारा, वेळेवर दर्जेदार सेवा देऊन तो ग्राहकावर चांगला प्रभाव निर्माण करू शकतो किंवा केला पाहिजे. हे एक सांगितलेलं आहे की अमूर्त जरी असल्या तरी सेवा प्रदान वेळेवर, म्हणजे एखाद्याला पैसे लागत होते लग्नासाठी म्हणून तो एकाकडे गेला आणि देणाऱ्याने त्याला जर त्या मुलीच्या बारशामध्ये दिले किंवा मुलीच्या लेकराच्या बारशामध्ये दिले तर चालतील का? तर नाही चालणार. ते वेळेवरच आपल्याला काय करावं लागतं, द्यावं लागतं. तसं सेवा ह्या वेळेवर देणं आवश्यक असतं आणि जी व्यक्ती वेळेवर सेवा देते ह्या सगळ्या गोष्टी गौण आहेत. बाकी मग तो माणूस कसा दिसतो, किती पैसेवाला आहे, तो विषय गौण आहे. तो जर व्यक्ती वेळेवरती लोकांना सेवा प्राप्त करून देत असेल, उपलब्ध करून देत असेल तर नक्कीच ती व्यक्ती काय होऊ शकते, तर ग्राहकांच्या पसंतीला होत जाते आणि ग्राहक चार पावलं त्याच्यासाठी चालून जाऊ शकतो. जवळचा एखादा प्रदाता किंवा जवळ सेवा देणारा एखाद्या व्यक्तीला टाळून जो सेवा चांगली देतो अशासाठी चार पावलं लोक जायला दूर जायला कमी करत नाहीत. म्हणून इथं सांगितलं ते महत्वाचं आहे की आपण सेवा देत असताना भविष्यामध्ये आपण सेवा देणार आहोत कोणत्या, त्या सेवा आपण दर्जेदार आणि वेळेवर दिल्या पाहिजेत, जेणेकरून ग्राहकावर त्याचा चांगला प्रभाव निर्माण होतो. हे सेवांचं वैशिष्ट्य सांगताना पहिलं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे सेवा ह्या अमूर्त असतात. तुम्ही पाहिजे तसं विश्लेषण करू शकता, एकदम सोपं विश्लेषण आहे. अविभाज्य, अविभाज्य म्हणजे ज्याचे एकमेकांशिवाय भागू शकत नाही. येते लक्षात? अशा भरपूर गोष्टी आहेत. नाती गोती हे आपल्यासाठी अविभाज्य आहेत. समाज आणि आपण अविभाज्य आहोत. आपण त्यांना समाज एकीकडे आणि मी एकीकडे म्हणून चालत नाही. समाजासोबत ते चालू लागतं, थोडासा विरोध जरी झाला तरी समाजासोबत पुन्हा मिळतो तर आपल्याला हे घ्यावाच लागतं. तसं ग्राहका जो आहे, सेवा देणारा आहे आणि सेवा स्वीकारणारा जो व्यक्ती आहे तर त्याला सुद्धा हे एकमेकांचे अविभाज्य घटक आहेत. त्यांना आपण ग्राहक वेगळा आणि सेवा देणारा वेगळा असे दोन रतन दोन्ही बाजूला ठेवू शकत नाही, है ना. ते दोन अनमोल रतन आहेत व्यवसायामध्ये, त्यांना एकत्र आणावं लागेल, राम लखन असल्यासारखे, है ना. तर मग बघा, समजून घ्या, अविभाज्य आहेत. तर इथं तुम्ही पाहत असाल, इथं सेवा देणारे, त्याला सेवा प्रदाते म्हणून आपण, हे प्रदाते आहेत. टोमॅटो, हा सध्या भाव कसे आहेत, थोडेसे जास्त आहेत म्हणून मुद्दाम टोमॅटोचा फोटो ठेवलाय. कदाचित बघून तरी वाटावं, चला ओके काय अडचण नाही, आहेत इकडं मार्केटमध्ये जर नसतील तर आपल्या इथं स्क्रीनवरती आहेत, नंतर पाठवून देतो, ठीक आहे. बघा, तर हे प्रदाते आहेत आणि हे सेवा घेणारे ग्राहक आहेत. यांना यांच्यापासून आपण तोडू शकत नाही. यांचा विभाजन करून मग यांनी खायचं काय, येते लक्षात? यांना जर सेवा देणाऱ्या जर आपण बाजूला टाकलं तर ज्यांच्यावर आपण अवलंबून आहोत अशी लोक ही जाणार कुठं? बरं ठीक आहे, यांना वगळा, ग्राहकांना वगळा, तर उत्पादन घ्यायचं कशासाठी, हा मुद्दा राहतो. म्हणून यांना आपण कधीच विभागू शकत नाही, त्यांची विभागणी करू शकत नाही. तर समजून घेऊया इथं काय म्हणता येते. सेवांचे वैशिष्ट्य म्हणजे सेवा आणि सेवा प्रदाता विभक्त करणे शक्य नाही.
म्हणजे सेवा देणारा आणि सेवा यांना आपण विभक्त करू शकत नाही. पहिली गोष्ट जी की आता मी तुम्हाला बोललो या विषयावर, ग्राहकांना सेवा देण्याच्या वेळी सेवा प्रदात्यांची उपस्थिती असते. ग्राहकांना सेवा देण्याच्या वेळी सेवा प्रदात्याची या व्यक्तीची तर उपस्थिती असते. ग्राहकांची सेवा घेण्यासाठी उपस्थित ही असतेच असते, परंतु सेवा प्रदाता सुद्धा त्या ठिकाणी काय असतो, उपस्थित असतो. म्हणून त्यांना आपण विभाजित करू शकत नाही. म्हणजे इथं सेवा देणाराच गायब झाला तर हे अविभाज्य घटक म्हणता येणार नाही, त्यांना त्याच्या उपस्थितीमध्ये सेवा दिली जाते. सेवांच्या बाबतीत उत्पादन आणि वापर एकाच वेळी होतो. म्हणजे सेवा आपल्याला राखूनच ठेवता येत नाही. पहिली गोष्ट, सेवा आपण राखून ठेवू शकत नाही आणि म्हणून त्यांचा वापर हा एकाच वेळी होतो. सेवा दिली, सेवा घेतली, सेवाचा लाभ त्याच वेळी घेणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर तुम्ही घेऊ शकत नाही. हॉटेलमध्ये गेलात, जेवायला बसलात, सेवा प्रदान करणाऱ्या व्यक्ती आल्या, त्यांनी आपल्याला जे पाहिजे ते वाटलं, जे आपल्या ऑर्डर प्रमाणे दिलं, आपल्या जी व्यवस्था करता येईल, स्वच्छ टापटीपणा सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या, तर ती सेवा उपभोगण्यासाठी तुम्ही जर असं म्हटलात की नाही आज नाही, मी परवा येतो, मला हाच टेबल किंवा ह्याच गोष्टी उपलब्ध करून द्या, तर देता येणार नाहीत. कारण सेवा जेव्हाच्या तेव्हा आपल्याला काय करावं लागतं, त्या सेवांचा लाभ हा घ्यावा लागतो. कारण उत्पादन आणि वापर, भाकर आणि खाणारा हे दोन्ही एकाच वेळेस उपलब्ध त्या ठिकाणी असतील. तर सेवा हा अविभाज्य घटक आहे. सेवा ग्राहकांना आणि सेवा देणाऱ्या व्यक्तींना आपण विभाजित करू शकत नाही. तिसरा मुद्दा आहे विसंगती. आता विसंगती म्हणजे नेमकं काय, म्हणजे संगतपणा नसणे. म्हणजे कोण विसंगत आहे, कोणत्या गोष्टीची विसंगत आहे, तर सेवा ही एकाच ठिकाणी, एकच सेवा वेगवेगळ्या ठिकाणी समान सारख्याच दर्जाची भेटेल याची शाश्वती नसते. काही एखाद्या हॉटेलमध्ये गेलात, तुम्ही चहा मागितला, चहा पिलात, तिथं मिळालेली सेवा आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्ही चहा मागितला, तिथं मिळणारी सेवा, या दोन्हीच्या सेवामध्ये काय असते, विसंगती असते किंवा सारखेपणा असत नाही. म्हणून सेवा ही विसंगती असतात. सेवांमध्ये विसंगती दिसून येते, हे सेवांचं काय वैशिष्ट्य आहे. तर बघा, सेवा वैविध्यपूर्ण आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. सेवांचे परिपूर्ण मानकीकरण होऊ शकत नाही. म्हणजे ही सेवा अशाच पद्धतीने मिळेल असं मानकीकरण नाही. तसं जर असतं तर 3 स्टार 5 स्टार हॉटेलची निर्मिती झाली नसते, किंवा किराणा माल ज्या दुकानातून आपण घेतो त्या दुकानातच पुन्हा पुन्हा का जातो याचं कारण तेच आहे, तिथं मिळणारी सेवा असते. घराशेजारी असणारं दुकान तिथं आपण जाऊ शकत नाही, पण दुसऱ्या ठिकाणी आपण चालत जातो का? कारण सेवा देण्याची पद्धत मात्र प्रत्येकाची कशी असते, वेगवेगळी असते. भलेही तो तेच विकत जरी असला आणि ती दुसरी व्यक्ती सुद्धा तेच घटक विकत असली तरी सुद्धा दोघांच्या सेवा देण्यामध्ये काय असते, विसंगती असते. आणि त्याच्यामुळे सेवा ह्या विसंगती, त्याचं मानकीकरण होऊ शकत नाही. म्हणजे ह्या ह्या पद्धतीच्या सेवा असतात, अशाच असतात, असं किंवा एवढ्याच टक्क्याबरोबर सेवा असतात, एवढ्याच टप्प्यामध्ये उत्पादन असतं, असं काही नाही. मानकीकरण करता येत नाही. जरी सेवा प्रदाता सारखाच राहिला तरी सेवेची गुणवत्ता वेळोवेळी भिन्न असू शकते. आता एकच व्यक्ती आपल्या दुकानामध्ये दूध पण विकतोय, पनीर विकतोय आणि तीच व्यक्ती मसाल्याचे पदार्थ पण विकतोय, परंतु दोन्ही ठिकाणी एकच व्यक्ती उपलब्ध असून मिळणारी दोन्हीकडली गुणवत्ता सेवा ही सुद्धा कशी असते, वेगवेगळी असते, वैविध्यपूर्ण असते, म्हणून भिन्न भिन्न असू शकते. म्हणजे उदाहरणार्थ समान उपहारगृह म्हणजे हॉटेल दोन व्यक्तींना भिन्न अनुभव देऊ शकतात. बघा, समान उपहारगृह म्हणजे जिथं तुम्हाला दोन असे उपहारगृह जिथं चहा व नाश्त्याची सोय आहे, तर अशी जी सेवा ज्या ठिकाणी मिळणार आहे तीच सेवा दोन व्यक्तींना भिन्न भिन्न अनुभव देऊ शकतात. म्हणजे सेवा एकच आहे, पण जसा ग्राहक येईल त्या पहिल्या ग्राहकाला मिळाली सेवा ही वेगळी असते, दुसऱ्या ग्राहकाला त्याला मिळणारी सेवा वेगळी असते, सारखी असत नाही. म्हणून इथं हे वाक्य खूप महत्वाचं आहे, जे की तुम्ही लक्षात ठेवा. Good service makes the difference. चांगली सर्व्हिस ही तीच असते जी इतरांपेक्षा वेगळी असते, किंवा चांगली जी सर्व्हिस आहे, सेवा आहे, ही सेवा काय करते, ती आपल्याला वेगळी बनवते. एक चांगली सेवा जर आपण तर आपल्याला ती वेगळं बनवते, इतरांपेक्षा आपल्याला वेगळं बनवते. म्हणून good service makes the difference. चांगली सेवा ही आपल्यामध्ये फरक जाणवते, तो फरक म्हणजे सकारात्मक दृष्टीने घ्यायचा आपल्याला या ठिकाणी. तर उदाहरणार्थ समान उपग्रह दोन व्यक्तींना भिन्न अनुभव देऊ शकतात, म्हणून या ठिकाणी सेवामध्ये विसंगती दिसून येते. एकच सेवामध्ये वेगवेगळ्या प्रकारची विसंगती आढळून येते. चौथा मुद्दा आहे नाशवंतपणा. म्हणजे नाशवंतपणा, नाशवंत वस्तू कधी होते तर नाशवंत वस्तू बाळांनो होते कधी, तर ज्यावेळेस तिला आपण साठवून ठेवतो, बरोबर आहे. दूध साठवून ठेवलं 1-2 दिवस 3 दिवस राहील, काही दिवसांनी ते खराब होऊन जाईल, ठीक आहे. फळ साठवून ठेवले काही दिवसांनी ते खराब होते, बरोबर आहे. म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपण साठवून ठेवू शकतो त्या काही दिवसांना नाशवंत होऊ शकतात. तूप जर ठेवलं तर काही वर्ष जरी ठेवलं तर काही वर्षांनी ते खराब होणारच, किती जरी ते शुद्ध जरी असलं तरी कुठेतरी ते खराब होणारच आहे. मग सेवामध्ये नाशवंतपणा नसतो, कारण ह्या साठवल्या जाऊ शकत नाही. मग समजून घेऊया बघा, सेवांचे उत्पादन आणि वापर. बघा, उत्पादन आणि वापर अविभाज्य आहेत, म्हणजे एका वेळेस आपल्या त्या दोन्ही गोष्टी आहेत, उत्पादन करायचं आणि त्याचा वापर, अविभाज्य आहेत, कारण सेवांचे संग्रहण शक्य नाही, म्हणजे साठवण शक्य नाही. मग सेवा एक अमूर्त व्यवहार असल्याने, सेवा हा एक अमूर्त आहे, न दिसणारा व्यवहार आहे, त्याची यादी देखील होऊ शकत नाही. वस्तूप्रमाणेच ते भविष्यातील विक्रीसाठी संग्रहित केले जाऊ शकत नाही, दिसतच नाही तर संग्रह कुठून करणार? हवा कोणी साठवून ठेवली का? नाही ना. मग सेवा स्वतः तशाच आहेत, संग्रहित केली जाऊ शकत नाही. उदाहरणार्थ विमान कंपनी सकाळच्या फेरीतील विमानाच्या रिक्त जागा बघा लक्ष द्या, तर विमानाच्या रिक्त जागांचा वापर त्याच विमानाच्या दुपारच्या फेरीमध्ये करू शकत नाही, कारण सेवा जेव्हाच्या तेव्हाची असते, तिला साठवून ठेवता येत नाही. समजा पहिल्या ह्याच्यामध्ये समजा दोन जे प्रवासी आहेत, दोन प्रवासी पहिल्या विमानासाठीच्या वेळेमध्ये 12 वाजता सुटणाऱ्या विमानामध्ये उपलब्ध नाही आणि त्यांनी सांगितलं की आता आम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये त्याचं शिफ्ट करा, तर ते करता येणार नाही, कारण त्या ऑलरेडी दुसऱ्या बुक झाल्या असेल, त्या दुसऱ्यासाठी उपलब्ध असेल, यांच्यासाठी नक्कीच नसतील, कारण या कारणासाठी तर त्यांच्याकडे नसतील. म्हणून याच्यामध्ये सेवा ह्या साठवून ठेवल्या जाऊ शकत नाही, त्यांचा संग्रह केला जाऊ शकत नाही, म्हणून सेवा ह्या नाशवंत नसतात. म्हणजे आपण इथं नाशवंतपणा हा सेवेमध्ये दिसून येत नाही. बघा पाचवा मुद्दा आहे अहस्तांतरणीय, म्हणजे आपल्याला हँड ओव्हर करता येत नाही, सेवा हँड ओव्हर करता येत नाही. मी ज्या पद्धतीने एखादी वस्तू ग्राहकांना देतो त्याच पद्धतीची सेवा म्हणा किंवा त्याच पद्धतीने दिली जाणारी सेवा. मी असं म्हटलं की मी अशा अशा पद्धतीने मार्केटिंग करतो, अशा अशा पद्धतीने लोकांची चांगल्या पद्धतीने सेवा करतो, त्यांना फसवत नाही वगैरे, हे जरी म्हटलं आणि मी म्हटलं की आता माझा येणारा भाऊ मात्र काय करेल, त्याच सेवा जशाच्या तशा तुम्हाला देईल, तर असं ते होणार.